मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज ए टीममध्येच मोठी खडाजंगी पाहायला मिळणार आहे. वैभव चव्हाण वर्सेस ए टीम असा सामना रंगणार आहे आज. वैभवच्या एका निर्णयामुळे अख्खी ए टीम त्याच्या विरुद्ध गेलेली आहे आणि जबरदस्त राडा केलेला आहे. काय नेमका प्रकार, काय कुठला निर्णय वैभवचा चुकलेला आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये आगळी वेगळी अशी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली. तंटा घरात कमवलेले पैसे घेऊन अभिजित सावंत आणि अरबाज हे दोघेही पॉवर कार्डचा वापर करत आपल्या एका एका सदस्याला ते सेव्ह करतात. यानंतर कालचा टास्क जिंकल्यामुळे वैभवला एक संधी मिळते, तोही पॉवर कार्डचा वापर करत आपल्या एका सदस्याला म्हणजेच घनश्यामला तो सेव्ह करतो आणि एका सदस्याला त्याला नॉमिनेट करायचं असतं तर तो नॉमिनेट करतो अभिजित सावंतला. आता अभिजित सावंतला त्याने का नॉमिनेट केलं, कारण अभिजित सावंत हा बिग बॉसच्या घरातील आणि टीम बी मधील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि वैभवचा जुना राग सुद्धा होता, तो तो त्याच्यावरती काढतो आणि त्याला नॉमिनेट करतो. यानंतर टीम एचे सदस्यही खुश होतात, कारण घनश्याम दरोडे हा आपला माणूस सेफ झालेला आहे, आपले कंटेस्टंट सेफ झाले, त्यामुळे आनंद व्यक्त होतो. यानंतर अभिजित सावंतला नॉमिनेट केल्यानंतर निकी थोडीशी दुःखी होते. आता निकी सांगते की तू अभिजित सावंतला का नॉमिनेट केलं वैभव, अभिजित सावंतला तू का नॉमिनेट केलं, अभिजित सावंतला तू का नॉमिनेट केलं, अभिजित सावंतला का नॉमिनेट केलं असं म्हटल्यावर तिची सख्खी चुलत मैत्रीण बहीण ही त्या निकीकडे बघतच होती की अभिजित सावंतचं नाव का हिने घेतलं. यानंतर निकी बोलते, अरे वैभव, तू त्या आर्याला नॉमिनेट करायचं होतं ना, ती आपली दुश्मन आहे. यानंतर त्या जान्हवीला कळतं, अरे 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 आर्या आर्या अरे आर्या कुठे होती, Bigg Boss Bigg Boss camera camera माझ्याकडे. मग ती गोंधळ घालायला सुरुवात करते, अरे आर्या आम्ही विचारच केला नव्हता, अभिजितला तू का नॉमिनेट केलं, अरे आर्या होती ना. तर याच्यावरती टीम ए मध्ये मोठी खडाजंगी झालेली आहे. या दोघींचं मत म्हणजे जान्हवी आणि निकीचं मत असं होतं की अरे बाबा, अभिजित सावंतला तू नॉमिनेट न करता तू आर्याला नॉमिनेट करायला हवं होतं. यानंतर वैभव बोलतो की माझी मर्जी, मला तेव्हा वाटलं मी त्या सदस्याला नॉमिनेट केलं. याच्यावरती टीम A versus वैभव असा सामना पाहायला मिळाला. तर इथे अरबाज सुद्धा नाराज होतो. अरबाज का नाराज होतो, कारण निकी नाराज झाली. त्याचं असं काही वैयक्तिक कारण नव्हतं, निकी नाराज झाली त्यामुळे तो नाराज होतो. आता निकी नाराज झाली त्यामुळे ती जान्हवी सुद्धा नाराज होते. तर हे तिघे थोडेसे नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. यानंतर हा छोटा पुढारी आहे ना, हा छोटा पुढारी थोडासा वैभवला समजवताना दिसतो, पण वैभव सांग, बघ मित्रा माझी मर्जी, मला तेव्हा जे वाटलं ते मी केलं आणि तुम्हाला जर मला ग्रुपमध्ये घ्यायचा नसेल तर तुम्ही बिंदास तसं सांगा, मला घंटा फरक पडत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा वाद आज आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. अभिजित सावंतला नॉमिनेट न करता आर्या किंवा इतर दुसऱ्या स्ट्रॉंग कंटेस्टंटला तू नॉमिनेट करायला पाहिजेत होतं असं निकी, त्यानंतर जान्हवी आणि अरबाजचं मत नसताना तो अरबाज त्याच्यामध्ये ओढला गेलाय. तर यामुळे थोडासा रागरुसवा पाहायला मिळणार आहे आणि वैभव चव्हाण सुद्धा खूप गरम झालेला आहे.
तर मित्रांनो, एका निर्णयामुळे अख्खी टीम अशी तुटलेली आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, वैभव चव्हाणने टीम बीमध्ये खेळायला पाहिजे का, हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.